शिक्षक मित्रांनो, ज्यांची बदली संवर्ग 1, 2, 4 किंवा विस्थापित राऊंडमधून झाली आहे त्यांनी पुढील महत्त्वाचे काम आत्ताच करून ठेवा, नाहीतर मोठी अडचण निर्माण होऊ शकते. बदलीसाठी आपण ज्या शाळांचे पसंतीक्रम भरले होते त्यांची PDF Xerox आपल्याला BEO ऑफिसला जमा करावयाची आहे आणि एक झेरॉक्स प्रत स्वतःजवळसुद्धा ठेवायची आहे. तर सदरील PDF आपण कशी डाउनलोड करावी याची माहिती आपण या व्हिडिओद्वारे स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर करून हाईप द्यायला विसरू नका. हाईप आपल्याला कमेंटच्या दुसऱ्या बाजूला पाहायला मिळेल. चला तर सुरुवात करूया. मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण बदलीसाठी अर्ज भरला आहे त्या वेबसाईटवर आपल्याला जायचे आहे. जर आपल्याला वेबसाईटची लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ती नमूद केलेली आहे. तर सर्वप्रथम आपण त्या वेबसाईटवर क्लिक करणार आहोत. त्या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर या प्रकारचा इंटरफेस येथे ओपन होईल. इथं आपण आपल्या मोबाईल नंबरने लॉग इन करणार आहोत. त्यानंतर इथे OTP टाकणार आहोत आणि कॅप्चा नमूद करून आपण लॉग इन असं म्हणणार आहोत. लॉग इन केल्यानंतर या प्रकारचा इंटरफेस येथे ओपन होणार आहे. आपण इंट्रा डिस्ट्रिक्टवर क्लिक करूया. त्यावर क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला ॲप्लिकेशन फॉर्म दिसेल, त्यावर क्लिक करूया. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं सुरुवातीलाच इलिजिबल वन व्ह्यू ॲप्लिकेशन यावर क्लिक करूया. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला या प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. त्याला आपण इथे ॲक्सेप्ट म्हणूया. ॲक्सेप्ट म्हटल्यानंतर इथे आपल्याला डाउनलोड असं उजव्या बाजूला ऑप्शन दिसत आहे, त्यावर आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर इथं आपण पाहू शकता, इथं आपल्याला PDF उपलब्ध झालेली आहे. तर उजव्या बाजूला डाउनलोड यावर आपण क्लिक करणार आहोत. त्यावर क्लिक केल्यानंतर आपण इथे पाहू शकता, आपण भरलेल्या फॉर्मची PDF येथे ओपन झालेली आहे. या प्रकारे आपल्याला 3 पेजचे इथे PDF मिळणार आहे. तर सदर PDF आपण डाउनलोड करून त्याची झेरॉक्स करून ठेवावी, जेणेकरून वेळेवर आपली धावपळ होणार नाही. मित्रांनो, सदरील माहिती जर आपल्याला माहितीपूर्ण आणि महत्त्वाची वाटली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर करून हाईप द्यायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत आणि एका नवीन कंटेंटसह.